गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणाशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येकालाच समुद्रकिनारी घर हवे असते, पण आपल्याला माहीत आहे का इथे घर बनवताना आपल्याला कोणत्या गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे? चला आमच्यासोबत जाणून घेऊया. जर आपण समुद्राच्या किनाऱ्यावर घर बांधत असाल तर त्यात जोरदार वारा किंवा खराब हवामान किंवा पुराचे पाणी सहन करण्याची ताकद असली पाहिजे, नाहीतर घराला हानी होऊ शकते. अशा ठिकाणी घर बेस फ्लड एलिव्हेशनच्या लेव्हलपेक्षा जास्त उंचीवर बांधा. असे न केल्यास माती घसरून गेल्याने किंवा माती धसून गेल्याने घराचे नुकसान होईल. समुद्राच्या पाण्यापासून संरक्षण करण्यासाठी राफ्ट फाउंडेशन टेक्निक्सचा अवलंब करा. या टेक्निक्समध्ये आपण एका पृष्ठभागावर एक समान जोडलेला पाया तयार करता. या प्रक्रियेत सॉइल इरोजन झाल्यावर सुद्धा घराचे लोड बेअरिंग स्ट्रक्चर सक्षमपणे त्याचा सामना करू शकते आणि घर धसण्याची किंवा क्रॅक्स पडण्याची शक्यता कमी होते. याशिवाय आपण पियर फाउंडेशन सुद्धा वापरू शकता, जिथे आपण कॉलम सारख्या स्ट्रक्चरच्या मदतीने घराला स्थिरता प्रदान करता. घर बांधण्यापूर्वी हे जाणून घेणे आवश्यक आहे की आपले घर कोणत्या प्रकारच्या पूर क्षेत्रात स्थित आहे. लो ते मॉडरेट रिस्कमध्ये आहे की सर्वाधिक रिस्क असलेल्या झोनमध्ये आहे. हाय टाईड लाईन्सच्या क्षेत्रात छत सहित पूर्ण घराची उंची नऊ मीटरपेक्षा जास्त नसली पाहिजे आणि दोन फ्लोरिंगपेक्षा जास्त नसली पाहिजे. लक्षात ठेवा की आपले घर समुद्राच्या दहा किलोमीटरच्या आत असो किंवा नदीपासून एक किलोमीटर अंतरावर असो, मग आपल्याला करोजन संरक्षण नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. पाण्यात असलेल्या क्लोराइड्स आणि सल्फेट्समुळे कॉन्क्रीट रस्टिंगचा धोका असतो. अशा वेळेस आपण sulphate resistant cement, Portland slag cement किंवा पोर्टलँड पोझोलान सिमेंट वापरू शकता. या रस्टिंगपासून आपल्या घराला वाचवण्यासाठी हे अत्यंत प्रभावी असतात. घराच्या ड्रेनेजचा निचरा होण्याकडेही लक्ष देणे गरजेचे असते. दिशा चुकल्यास हाय टाईडच्या वेळी पाणी उलट्या दिशेने घरात येऊ शकते. तर या होत्या काही गोष्टी कोस्टल एरियाजमध्ये घर बांधण्याविषयी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची अल्ट्राटेक कडून.